हाय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलो आहोत एक अशी कथा, जी ऐकून तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल. ही आहे रोहन पाटील नावाच्या तरुणाची कहाणी, एक सामान्य माणूस ज्याचं आयुष्य लॉकडाऊनमुळे उद्ध्वस्त झालं, पण एका अनपेक्षित संधीने त्याला नवजीवन तर दिलंच, पण एक रहस्यमय आणि भावनिक वळणही आणलं. चला जाणून घेऊया या कथेचा हा रोमांचक प्रवास. रोहन पाटील, वय 29, मूळचा सातारा जिल्ह्यातील एका छोट्या गावचा. 2 वर्षांपूर्वी तो पुण्यात एका लहान IT कंपनीत काम करत होता. पण 2020 मध्ये आलेल्या कोरोनाने सर्व काही उद्ध्वस्त केलं. लॉकडाऊन लागलं, कंपनी बंद झाली आणि रोहनला गावी परतावं लागलं. गावात वडिलांची शेती होती, पण ती सांभाळणं रोहनला जड जात होतं. "मला वाटलं माझं आयुष्य संपलं," रोहन सांगतो. लॉकडाऊन संपल्यानंतर तो पुन्हा पुण्याला आला, जिथे त्याने आधी भाड्याची खोली घेतली होती. पण पुण्यात परतताना त्याला धक्का बसला. घरमालक वसंत काका म्हणाले, "सर्व खोल्या भरल्या आहेत." रोहन निराश झाला, पण वसंत काकांनी त्याला त्यांच्या घरात एक छोटी खोली दिली. "तू माझ्यासाठी मुलासारखा आहेस. भाड्याची काळजी करू नकोस," असं ते म्हणाले. रोहन तिथे राहू लागला आणि रोज काम शोधायला निघायचा. 2 महिने पुण्यात भटकूनही रोहनला काम मिळालं नाही. त्याचं शिक्षण 12वीपर्यंतच झालं होतं. आधीच्या कंपनीत जागा नव्हती आणि छोट्या नोकऱ्या कमी पगाराच्या होत्या. भाडं थकलं, पण वसंत काकांनी त्याला आधार दिला. कंटाळून रोहनने एका प्लेसमेंट सर्व्हिसमध्ये 2500 रुपये भरून नोंदणी केली. काही दिवस काहीच प्रतिसाद आला नाही, पण एक दिवस एका अनोळखी नंबरवरून कॉल आला. "हॅलो रोहन, आमच्याकडे एक खाजगी नोकरी आहे. एका घरात आजारी व्यक्तीची काळजी घ्यायची आहे. पगार चांगला आहे. कराल का?" एका मुलीचा आवाज होता. रोहनने विचारलं, "किती पगार?" ती म्हणाली, "25,000 रुपये महिना." रोहनच्या डोळ्यांसमोर आनंदाची चमक आली. त्याने लगेच होकार दिला. पत्ता मिळाला, पुणे शहरापासून दूर एका शांत वस्तीतला बंगला. बसने 2 तासांचा प्रवास करून रोहन तिथे पोहोचला. रोहन बंगल्यासमोर पोहोचला. तो एक मोठा, जुनाट बंगला होता, आजूबाजूला झाडं आणि शांतता. गेटवर बेल वाजवली, पण कोणीच आलं नाही. थोड्या वेळाने एक म्हातारी बाई गेट उघडायला आली. "कोण हवंय?" तिने विचारलं. "मी कामासाठी आलोय," रोहन म्हणाला. ती आत गेली आणि काही वेळाने परत आली. "आत ये," असं ती म्हणाली. आतमध्ये एक 42 वर्षांची स्त्री भेटली, नेना देशमुख. ती सुंदर, शांत आणि रहस्यमय वाटत होती. तिने रोहनला विचारलं, "तू प्लेसमेंटमधून आलायस का?" रोहनने होकार दिला. नेना म्हणाली, "माझे पती आजारी आहेत. त्यांची काळजी घ्यायची आहे. सकाळी 8 ते रात्री 11 पर्यंत काम. पगार 25,000 रुपये. करशील का?" रोहनने लगेच होकार दिला. "पण एक सांगते, हे काम सोपं नाही. माझ्या पतींचं मन थोडं अस्थिर आहे," नेना म्हणाली. रोहनला थोडं काळजी वाटलं, पण पगार आणि गरज यामुळे त्याने काम स्वीकारलं.
दुसऱ्या दिवशी रोहन सकाळी 8 वाजता पोहोचला. नयनाने त्याला पती विजय देशमुख, वय 58, यांच्याशी ओळख करून दिली. विजयराव आजारी होते, चालता येत नव्हतं आणि अधूनमधून ते विचित्र वागायचे. कधी शांत बसायचे, कधी ओरडायचे. ते मला मारायला येतायत. रोहनला भीती वाटायची, पण तो त्यांची काळजी घ्यायचा. आंघोळीत मदत, जेवण देणं, बागेत फिरवणं, औषधं देणं. काही दिवसांनी रोहनला जाणवलं की बंगल्यात काहीतरी गडबड आहे. रात्री विजयराव ओरडायचे आणि नैना त्यांना शांत करायच्या. एकदा रोहनने नैनाला विचारलं, "मॅडम, विजयरावांना काय झालंय?" नैना म्हणाली, "त्यांना एका अपघातानंतर मानसिक धक्का बसलाय. पण तू काळजी करू नकोस." रोहनला खरं वाटलं नाही, पण तो गप्प राहिला. 15 दिवसांनी रोहनला प्रवासाचा त्रास जाणवू लागला. एकदा तो उशिरा पोहोचला. नयनाने विचारलं, "काय झालं?" रोहनने सांगितलं, "2 तासांचा प्रवास मला थकवतो." नैना म्हणाली, "मग इथेच राहा. तुला खोली देईन, मोफत." रोहनने होकार दिला आणि त्याच दिवशी वसंत काकांकडे जाऊन सामान घेऊन बंगल्यावर परतला. नयनाने त्याला एक सुंदर खोली दिली, पण तिथेही रात्री विचित्र आवाज यायचे. रोहन आता बंगल्यावर राहू लागला. दिवसभर विजयराव यांची काळजी घ्यायचा, रात्री खोलीत विश्रांती करायचा. एकदा दुपारी तो टेरेसवर बसला असताना नैना तिथे आली. तिने साधी साडी नेसली होती, पण तिच्या डोळ्यांत एक वेगळीच चमक होती. "एकटा का बसतोस?" तिने विचारलं. दोघांनी गप्पा मारल्या. नयनाने विचारलं, "तुझं लग्न झालं का?" "नाही, मॅडम," रोहन म्हणाला. "मला नैना म्हण," ती हसत म्हणाली. हळूहळू दोघांमध्ये मैत्री वाढली. नैना एका मोठ्या हॉटेलची मालकीण होती, पण तिच्या बोलण्यातून एकटेपणा जाणवायचा. एकदा रात्री विजयराव झोपले असताना नैना आणि रोहन गप्पा मारत होते. नैना म्हणाली, "रोहन, तू खूप चांगला आहेस. माझ्या आयुष्यात कोणीच नाही." तिचे डोळे भरले. रोहनने तिला धीर दिला आणि त्या क्षणी दोघं भावनिकरित्या जवळ आले. पण एक दिवस रोहनला धक्का बसला. विजयराव यांनी त्याला सांगितलं, "ती मला मारायचा प्रयत्न करते. तुलाही फसवेल." रोहन गोंधळला. त्याने नैनाला विचारलं, "हे खरं आहे का?" नैना रडत म्हणाली, "नाही, रोहन. त्यांचं मन बिघडलंय. मी त्यांची काळजी घेते." पण रोहनच्या मनात शंका राहिली. काही महिन्यांनी विजयराव यांची तब्येत खूप बिघडली. एका रात्री ते बेशुद्ध झाले. नयनाने त्यांना रुग्णालयात नेलं, पण दुसऱ्या दिवशी त्यांचं निधन झालं. डॉक्टर म्हणाले, हा नैसर्गिक मृत्यू आहे. पण रोहनच्या मनात शंका होती. अंत्यसंस्कार झाले आणि नयनाचे आईवडील काही दिवस थांबले. त्यांनी रोहनला म्हणाले, "तू नयनाची साथ दे. ती एकटी आहे." रोहन गावी परतला, पण त्याचं मन पुण्यातच राहिलं. 10 महिन्यांनी नयनाचा कॉल आला. "रोहन, मला भेटायला ये," ती म्हणाली. रोहन गेला. नयनाने त्याला स्वागत केलं आणि म्हणाली, "आता तूच माझा आधार आहेस."
दोघं भावनिक झाले आणि एका रात्री त्यांनी एकमेकांना जवळिकेचा आधार दिला. पण सकाळी रोहनला एक डायरी सापडली, विजय राव यांची. त्यात लिहिलं होतं, नैना माझ्या संपत्तीसाठी मला संपवते. रोहन थथला. रोहनने नयनाला डायरी दाखवली. ती रडत म्हणाली, हे खोटं आहे. विजयचं मन बिघडलं होतं. मी त्यांची काळजी घेतली. रोहन गोंधळला, पण नयनाच्या डोळ्यांतलं प्रेम खोटं वाटलं नाही. तिच्या आई वडिलांनी रोहनला बोलावलं आणि म्हणाले, नैना तुझ्यावर प्रेम करते. तिच्याशी लग्न कर. रोहनने आई वडिलांना बोलावलं. त्याच्या वडिलांनी नकार दिला, ही विधवा आहे. पण आईने होकार दिला, माझ्या मुलाचं सुख महत्वाचं आहे. रोहन आणि नयनाने लग्न केलं. पण लग्नानंतर रोहनला एक पत्र मिळालं, विजय राव यांच्या मित्राचं. त्यात लिहिलं होतं, नयनाने विजयला हळूहळू संपवलं. रोहन थरारला, पण नयनावर विश्वास ठेवून तो पुढे गेला. खरं काय हे मला कधीच कळणार नाही, रोहन म्हणतो. पुढे गायत्री व मी आम्ही दोघं लग्न बंधनात अडकून एक झालो आणि आमच्या सुखी संसाराचा प्रवास सुरू झाला. मित्रांनो, तुम्हाला जर माझी ही कहाणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून मला कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा.